बाहेर सगळ्यांना हाय बघा. इथं कृष्णा पण खेळतोय, त्यांनी गेलेत बाहेर थोडस. झोप खेळतोय वय. तर बघा रुद्र पण आलाय गावातनं, कृष्णा आहे म्हणून दोघ जण खेळतात. पिहूला आत्ताच आंघोळ घालून तिथं बादलीत बसवले. आता धुईचेत कपडे बघा निर्मिती घातल्यात तिथं. पिहूला दे खायला देण्यासाठी मी बिस्किटं घेतल्यात, बादलीत रडते. तर मी आता पिहूला घेते सगळ्यात अगोदर जाऊन, मग नंतर ताईंना कपडे धुवू लागते. भांडी ती घासायचे तर राडा आवरायचं तसाच आहे सगळा घरात. जेवण इथे झालंय बघा. तर इथं पिहूला घेतलंय बघा ताईंनी, ताई बोलतात फोनवर. तर बघा मग अशी मोटर बंद केली होती. आता वाजल्या दुपारच्या दोन वाजल्यात. तर आता ताई गेल्या तिकडं कपडे धुवायला, मी पण जाते ताईंना कपडे धुऊ लागायला. पिवड्या चल, पिहू खेळते इथं बघा. रुद्र आणि कृष्ण खेळतोय झोका, म्हणून पिहू पण तिथं. मी जाते ताईंकडे आता. तर मी ताईंकडनं जाऊन आले. मला ताई म्हणल्या किचन आवर, तर मी आता ही किचन मधला सगळा राडा आवरणार आहे. सुती मम्मी बोलवले जावा कपडे वाळाय टाकाय, दिसणार तर या जावा लवकर बोलवले. तर बघा ताईंनी कपडे पण धुतले, सुट्टीने मी वाळाय टाकले, ताईंनी भांडी घासले, मी झाडून घेतलं आणि ताईंना झोळी बांधून पिहूला आता झोपवलंय बघा. आता मी पण तोंडात पाय धुते, पिहूचं पण तोंडात पाय धुवून चिंबू बांधून झोपली, गन पावडर करून ती झोपली. झोपी गेली आज. आता दोन दिवस झालं, दोन तीन दिवस झालं झोपतच नाही, दिवसात नाही एकदा झोपते पिहू. तर चला आता मी ताईंना चपात्या भाजू लागते, ताई पीठ मळतात चपात्याचं, तोपर्यंत मी तोंड हात पाय धुवून घेते. तर बघा आता तोंड हात पाय पण धुवून झाले, कानातलं पण घातलं. कानातची बिळ मोठे व्हायला लागले त्याच्यामुळे मी कानातलं घालत नाही. कृष्ण आणून तोष्ट खातोय घरातनं डबा उघडून, डबा लावून ठेवला होता, जातय आत्या घेतलंय म्हणून सांगतं, बाहेर जाऊन खातय रुद्र. रुद्राला म्हणते की कृष्णा ताई मला ते चपात्याचं पीठ आता आता चपात्या करायच्यात. तरी बघा खाऊन पिऊन झालं दुपारचं. पिहू उठली आता झोपीत ना, ताई घेतात पिहूला. तर आता जायचंय बारामतीला बघा. तर मला आवराय सगळं, कपडे ती भरायच्यात. तर म्हणलं भाजीला तिथं घरी काहीच नाही म्हणून म्हणलं वांगी घेऊन जावात. आता वांगी मी वांगी तोडायला आणली मोठी पाटे, काट टोचत्यान म्हणून. तर चला आता मी वांगी तोडते सगळ्या झाडाची, आणि जी किडकी आहेत ती पण तोडून टाकून देते. तर इथं वांगी तोडल्यात बघा एवढी, ले काट टोचायला लागला हाताला. पिहू बसली वांगी घेऊन.
ह्याचा देठच निघला तुटून, देठ तिथंच राहिला, असंच निघलं.
<laughs> ताई पण आल्यात तू, ताई पण आल्यात वांगी तोडायला.
अयो त्याला काटा टोचून, काटा टोचून पिलू हातात सलन काटा परत.
वांगी बिगर काट्याचे इधर.
पण तुझ्याकडे देतेस कशाला?
आहेत का झाडाला? ऐशा अयो काट आहेत की झाडाला का
वाव, लय भारी वांग सापडलंय, एकच नंबर.
बघू. वाव लय भारी आव, एकदम काटडी कलर फिलर एकदम मस्त पैकी.
हाव ग बाबू, काय तू इथं थोडं लागायला या, चल ये ये ये
या आत्याला म्हणा कर म्हण का तुला बारामतीला गेल्यावर.
काय एक दिवस नाही करमत.
आणखीन कुठं आहे? तुम्ही बी आला वांगी तोडा.
आणखीन कुठं आहे सांग का तुला?
हा हा चला कुठं तिकडं वय.
चल दाखवते, चल दाखवते तिथून चल. इतकं मोठं वांग्याचं झाड आहे, त्याला इतकी वांगे दाखवते. चल
राव हिला घ्या की.
चल, हाय लगेच यायचंय, चला फॉलो फॉलो.
कुठं ही
ती राहू दे, पाठी गच भरण गच अशी शिग लागन पाठीची.
पाटी गजभर. हा इतकी वांगी आहेत कुठं
हा हे इतकं मोठं झाड आहे या आणि इतकी वांगे आहेत.
कुठे?
हक
वा बादली
वांग हा एवढा आहे का नाही? हक हक वांग कस काय?
<laughs> शिक लागन पाटीला.
हा पाठी शिग लागन, मोकार उचलायची नाही. हक
<laughs> म्हणलं आता खरंच कुठं घेऊन जात्यात कोणाच ठाऊक.
एकच नंबर.
कृष्ण घेऊन चालतोय.
हो कृष्णाने घेतली पाठी.
चला इथली वांगी आता संपली इथली वाटत.
चल बाबू.
काका इथं मोठी झाल्या तर पण ते खराब झालं तर का इथं एक चांगलं वांग चांगलं वांग. हॅलो मित्रांनो, आता आम्ही चाललोय बारामतीला.
आयो हॅलो मित्रांनो, बारामतीला अशी ना
वहिनीकडे हिडवली ती
मागाशी ना कृष्णाने इतक्या मोठ्या झाडाचं इतकं मोठं वांग तोडून आणलं हाय का नाही?
तिथलं
किती वांगी तोडली? डायरेक्ट गेली, बघितलं नाही काय नाही, हाय का नाही?
हिरो आतमध्ये जातो ना, आतमध्ये
तर आता ना कृष्णा पूजा आला तर
बाबा शिकडं शंभूदाजा शी बघतोय, शी गोष्टी असे बघतो का? आणि आम्ही छोटा आहे मग, आम्ही छोटा आहे मग, आणि तुम्ही मोठं बघायचं असं. शी काय बघायचं तुम्ही?
उचलती का उचलती का?
बसा पाठीत, पाठीत बसा, पाठीत बसा, बसा याच्यात. चला बाहेर तरी या की.
रुद्रा
ना रुद्र बी तुझ्या अगं आया.
हा कृष्ण पप्पा आलं,
ओके
काय
पप्पा आले की जायचंय.
काय पिवड्या ती तुझ्याकडे
आता जेवण करतो आणि झोपतो बघा.
काय ग पिऊ?
<laughs>
हा तुम्हाला बोलती.
आनंद झालाय, पप्पा आलं, पप्पा आलं.
काय काय काय
चला.
दिवसभर नव्हता तिच्या पुढं.
अगं माझं पिलू.
तर आता बघा गाडीत सगळं सामान टाकतोय, पिशव्या, बोट, कापड. गाडी तर फुल झाली. ते टाकते, ठेवते की. हा ठेवलं बघा सगळं. कृष्णा कृष्णा येऊन बसला गाडीत.
हा हा
पिवड्या राहिले गाडीत टाकायचं.
सगळं राडा करते. हा ए ते ते तांबे का ये ए तांबे घे.
तांब्या घ्यायला तिचा या या करते.
आव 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 आव.
तांबे येतोय का ये ये म्हणल्यावर?
आता कसं काय गपके आमच्या ह्याच्यातला आहे की लग्नातला आहे की?
आता
लग्नातलं आहे तुमच्या.
हा मग आमच्या लग्नातला आहे ना.
मामाच्या लग्नात लायकी,
पिहू पण
आता नाही होय.
वा आत्याच्या पण लग्नात लायकी.
नाही, मामाच्या लग्नाचं आहे.
पोरगी.
आता वाढली आत्ताला गेली.
बाळा लागण बादली. पिवड्या, ए पिहू,
पिवड्या बाय बाय कर मामाला, चल.
Pihu bye bye bye.
काय तुम्ही तुम्ही चालला तरी ती खेळतीच या.
चला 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 पिवळ्या चला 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 चला.
पिवड्या bye bye bye
ते बघ ते बघ पाठी न्यायची हे काय हे आज पडतील पाठी न्यायची हे काय.
bye bye
Bye bye bye bye bye.
bye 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 bye
तुझी बाय बाय करते. कुणाला करते बाय? असं म्हणते म्हणे ब्रेक लाव.
bye
हा, माझा पिल्ल्या, माझं पिलू, माझं पिलू.
तिथे चालले की अरे किती होतं?
bye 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 bye
करा bye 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 कर, जावा म्हणा.
ए,
हक जाक्या, हक जाक्या, हक जाक्या.
bye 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 पिवड्या. पिहू आय पिहू बाय बाय कर की. गाडी चालवती काय? बाय बाय कर. अ, कृष्ण आला. ओ लेकर बघा की.
हा ए पिलू
ये ना फोन करा.
हो हो
बाय.
पिवड्या गाडी चालव.
हो, बघू काय होतं ते.
Bye bye.
<laughs> आता आम्ही निघालोय बघा बारामतीला. लेकर कसे ह्यांच्या माडीवर चिपकून बसले. दिवसभर नव्हतं ह्यांनी.
Bye bye.
अगं बाय बाय होय, बाय बाय होय. का ग? ना पिवड्या तू राहिली, पी द्यायची. हक दादा पी देतोय या. हक दादा पी देतोय. हक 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 पिवड्या, हक हक. दादा पी दे, पी दे, पी दे, पी दे की. तू राहिली, तू राहिली. चल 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 लवकर चल चल.
Indicator.
नाही येत
नाही, टाटा कर, टाटा कर.
चल जाऊ का
Bye bye.
चल शंभू बसा.
बघ Bye bye करते ती
Bye bye.
राजेश चला.
कशी. अ बाय bye करते वर बघून कुठं.
Bye bye. Rudraj bye.
तिकडे कुठं पिवड्या पिवड्या बाय कर, बाय कर.
रुद्राज बाय. तग बाय करते तगा.
माग.
ए गोड्यांनो, चला बाजूला बसा आता.
पिला.
पिवडे तर कशी उभं.
तिकडं कुठं ड्रायव्हर? तुला रेल्वेचा ड्रायव्हर करा पाहिजे इंजिनचा.
पिवड्या गाडी चालवाय बसली होय. पिवड्या
चार्जर ठेवलाय ना, आणलाय का?
चार्जर आणलाय की, वांग्याची पिशवीत टाकलं.
गाडी चालवतोय.
पिहू
पिवड्या चला या माझ्याकडे.
उतर. ड्रायव्हर बघ कोण मानला. ड्रायव्हर टाकली का तुम्ही? नाईन्टी नाईन्टी टाकली का?
<laughs> काय पण कसं मानता लेकरांना.
टाकली.
ड्रायव्हरच्या चेरीवर बसलाय. ड्रायव्हर टेरिंगला बसलाय.
लय म्हणून इतकी कस काही तो का तिघ तिघ गाडी चालवत.
पिवल्याला.
हरणा वाजव.
काय म्हणते का?
उड्या काय म्हणते रे?
पुढं बघते. अयो मी चालले पुढं. <laughs>